आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 23 सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 23 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन असतो. या दिवसाचा उद्देश सांकेतिक भाषा वापरणाऱ्या व्यक्तींना अधिक चांगल्या प्रकारे समजावून घेणे, त्यांना समाजात समान अधिकार मिळवून देणे आणि सांकेतिक भाषेचे महत्त्व जागतिक पातळीवर अधोरेखित करणे आहे. या दिवसाची घोषणा संयुक्त राष्ट्रसंघाने केली होती आणि 2018 पासून त्याचा जागतिक स्तरावर साजरा केला जातो. सांकेतिक भाषा ही बहिरी आणि कर्णबधीर लोकांच्या संवादासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. ती केवळ संवाद साधण्याचे माध्यम नसून तर सांस्कृतिक ओळख आणि अधिकारांचे प्रतीक आहे. 23 सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. 1803 दुसरे अँग्लो मराठा युद्ध, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि भारतातील मराठा साम्राज्य यांच्यातील अस्टाची लढाई. 1846 अर्बेन ले वेरियनने नेपच्यून ग्रह शोधला. गणितीय गणनेद्वारे शोधलेला हा पहिला ग्रह होता. 1884 महात्मा फुले यांचे सहकारी राव बहादूर नारायण लोखंडे यांनी बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन या गिरणी कामगार संघटनेची स्थापना केली. 1905 नॉर्वे आणि स्वीडन पूर्वी एकत्र कार्लस्टाडच्या कराराद्वारे वेगळे होण्याचा निर्णय घेतला. 1908 कॅनडामध्ये अल्बर्टा विद्यापीठाची स्थापना झाली. 1932 हेजाज आणि नेजदच्या राज्याला सौदी अरेबियाचे राज्य असे नाव देण्यात आले. 1983 सेंट किट्स आणि नेव्हिस संयुक्त राष्ट्रामध्ये सामील झाली. 2002 मोझिला फायरफॉक्स ब्राउझरची पहिली आवृत्ती प्रसिद्ध झाली. 23 सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. 1215 कुबलाई खान, मंगोल सम्राट. 1771 कुकाकू, जपानी सम्राट. 1861 रॉबर्ट बॉश, बॉश कंपनीचे संस्थापक. 1903 युसुफ मेहर अली, समाजवादी नेते, स्वातंत्र्य सैनिक. 1908 रामधारी सिंह दिनकर, देशभक्त व हिंदी साहित्यिक. 1911 रापल्ल संगमेश्वर कृष्णन, भारतीय भौतिक शास्त्रज्ञ. 1914 ओमर अली सैफुद्दीन तिसरा, ब्रुनेईचा राजा. 1915 क्लिफर्ड शुल, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकन भौतिक शास्त्रज्ञ. 1917 आसिफा चॅटर्जी, भारतीय रसायनशास्त्रज्ञ. 1919 देवदत्त दाभोळकर, पुणे विद्यापीठाचे कुलगुरू, शिक्षणतज्ज्ञ. 1920 बालबा केळकर, नाट्यलेखक व अभिनेते. 1935 प्रेम चोप्रा, भारतीय अभिनेता. 1943 तनुजा, अभिनेत्री. 1950 डॉक्टर अभय बंग, समाजशास्त्रज्ञ. 1952 अंशुमन गायकवाड, क्रिकेटपटू. 1957 कुमार सानू, पार्श्वगायक. 1965 अलका कुबर, भारतीय अभिनेत्री. 23 सप्टेंबर रोजी घडलेले निधन. 1858 ग्रॅड डफ, मराठ्यांचा इतिहास लिहिणारा ब्रिटिश अधिकारी. 1870 प्रॉस्पर मेरेमी, फ्रेंच लेखक, इतिहासकार. 1882 फ्रेडरिक वोहलर, जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1919 1939 सिगमंड फ्रॉइड, आधुनिक मानसशास्त्राचा जनक. 1964 भार्गवराम विठ्ठल वरेरेकर, नाटककार. 1999 गिरीश घाणेकर, मराठी चित्रपट जाहिरातपट निर्माते. 2004 डॉक्टर राजा रामन्ना, शास्त्रज्ञ, अणुऊर्जा आयोगाचे चौथे अध्यक्ष. 2012 कांतीलाल गिरधारी लाल, जादूगार. 2015 दयानंद सरस्वती, भारतीय संन्यासी आणि तत्वज्ञ. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.